नमस्कार सगळ्यांना. तर आज ना खूप दिवसातनं बेसन आणि भात बनवायचा होता. तर कुणाकुणाला बेसन आणि पांढरा भात आवडतं कमेंटमध्ये नक्की सांगा. तर त्यासाठी भात लावला होता कुकरला. तर इकडं बेसन करायचं होतं, तर त्याची तयारी केली. दोन मिरच्या घेतल्या होत्या, जास्त तिखट नव्हतं बनवायचं. अद्विकला पण खायचं होतं बेसन भात, त्याला पण आवडतो, म्हणून त्याच्यासाठी पण थोडंसं मीडियम बनवायचं होतं. तर त्यासाठी मिरच्याचं वाटण करून घेतलं आणि तेल तापाय ठेवलं होतं कढईमध्ये. जे वाटण केलं होतं ते वाटण टाकलं, त्यात थोडंसं पाणी टाकलं. मिक्सरच्या भांड्यात जे काय थोडंफार राहिलं होतं मिरच्याचं वाटण, त्याला थोडंसं असं पाणी टाकून ते पाणी टाकलं त्या तेलामध्ये. आणि नंतर वरनं थोडीशी कोथ कोथिंबीर टाकली कोथिंबीर टाकली हळद टाकली थोडी. कोथिंबीर, हळद, मीठ हे सगळं टाकलं आणि ते पाणी आहे ना ते गरम होऊ दिलं छान, त्याला उकळी फुटू दिली त्या पाण्याला. जास्त वेळ जर आपण उकळी फुटू दिली तर एकदम बेसन भारी होतं. आणि जर असं थंड पाण्यामध्ये लगेच जर बेसन टाकलं ना तर एकदम गाठी होतात, ते शिजत नाही आणि ते व्यवस्थित पण लागत नाही. तर मी छान असं बेसनला उकळी फुटू दिली त्या पाण्याला, जे काय पाणी टाकलं होतं फोडणी ते. आणि त्यानंतर एका बाउलमध्ये ना थोडंसं एक चमचा बेसन घेतलं आणि थोडं पाणी टाकू टाकू ते बेसन असं त्याचं छानपैकी असं बॅटर बनवून घेतलं त्या बेसनचं. तर अशा पद्धतीने बे बघू शकताय तुम्ही बॅटर बनवून घेतलेले. जर आपण डायरेक्ट बेसन त्या पाण्यामध्ये जर टाकलं ना तर गाठी तयार होतात बेसनच्या. तर अशा पद्धतीने तुम्ही एकदा करून बघा, एकदम भारी लागतं, चवीला पण छान लागतं खायला आणि एकदम लवकर होतं आणि गाठ एकसुद्धा तयार होत नाही. तर खाली असं थंड पाण्यामध्ये मी बेसन असं पूर्णपणे कालवून घेतलं होतं अगोदरच. आणि तुम्ही बघू शकता एकसुद्धा गाठ नाही आणि एकदम पातळ किंवा स्मूथ बेसन तयार झालेलं आहे ते. अशा पद्धतीने तुम्ही एकदा करून बघा. तर खूप दिवस झालं बेसन आणि पांढरा भात खाऊन, तर म्हटलं आज करावं. आणि अशी रेसिपी पण मी शेअर अजून व्हिडिओला अजून व्हिडिओ असा टाकला नाही एकसुद्धा. तर दोन मिनटं छान अशी त्याची वाफ जाऊ दिली. आणि बेसन, भाकरी, कांदा अशा पद्धतीने जेवण असलं ना तरी सगळं गावाकडच्या पद्धतीने असतं. तर आणि सोबतच होतं कैरी आणली होती, तर कैरीसुद्धा होती खायला. आणि इकडे हे सगळं करूस तर आधी ना पराक्रम केलता, बघू शकताय. जो माझा भाज्या वगैरे कट करायचा जो चोकी चॉकिंग बोर्ड होता तो क तोडून टाकला होता. आणि त्यानंतर ना दुपारी म्हणजे चार पाच वाजता अद्विकच्या पप्पाने अशी फळं आणली होती, सगळे फ्रूट आणले होते. तर मी इकडं स्वयंपाक वगैरे बनवत होते तोपर्यंत अद्विकचं बघा कसं चालू आहे. मी आणले आणले त्याला हे काही दाखवलं नव्हतं, तर त्यानं हे सगळं काढून ठेवलं बाहेर. तर झोपीतनं उठला होता तो आज. आणि या सगळ्या गोष्टी जे काय आणलं होतं ना फ्रूट, हे सगळं काढून ठेवलं होतं बाहेर त्यानं आणि त्याच्यासोबत तो खेळत होता. आणि त्याला हे सगळं कापायचं होतं म्हणून तो रडत पण होता. त्याला असं म्हणजे चाकून ॲपल परत ते खरबूज वगैरे जे काय होतं ना ते कापायचं होतं म्हणून त्याचं चाललं होतं, पण आम्ही त्याला नाही दिला चाकू, त्याच्याजवळ घेतला त्याच्याकडून काढून, मग त्याला रडू येत होतं. तर अशा पद्धतीने छोटासा ब्लॉग मी बनवला आहे.